नमस्कार, हर हर महादेव. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण श्रावण मासानिमित्त महादेवाचे काही निवडक अभंग ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. जगाचा राजा शंकर माझा आहे हा साधा भोळा, जगाचा राजा शंकर माझा आहे हा साधा भोळा, माझ्या पार्वतीचा वर देव शिवशंकर, माझ्या पार्वतीचा वर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. महालवाडी सुंदर मंदिर नको हा फुल हार, महालवाडी सुंदर मंदिर नको हा फुल हार, खुश बेलाच्या पानावर देव शिवशंकर, खुश बेलाच्या पानावर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर.
डोक्यावर गंगा भाळी चंद्रमा हातात त्रिशूल. डोक्यावर गंगा भाळी चंद्रमा हातात त्रिशूल. कोणी म्हणे त्याला गंगाधर देव शिवशंकर. कोणी म्हणे त्याला गंगाधर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. गळ्यात घाली सर्प माळ भस्म लावतो उरा. गळ्यात घाली सर्प माळ भस्म लावितो उरा. अंगी शोभतो व्याघ्रांबर देव शिवशंकर. अंगी शोभतो व्याघ्रांबर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. देवाचा देव महादेव देव तो खरा देव. देवाचा देव महादेव देव तो खरा देव. भक्त हात जोडते तुला देव शिवशंकर. भक्त हात जोडते तुला देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर.
डम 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 डमरूवाला, डम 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 डमरूवाला शंकरा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला शंकरा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला महादेवा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, डम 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 डमरूवाला शंकरा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला महादेवा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये सर्पाच्या माळा, तुझ्या गळ्यामध्ये सर्पाच्या माळा भोलेनाथा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला महादेवा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, डम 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 डमरूवाला शंकरा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला महादेवा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. तुझ्या मस्तकी गंगेच्या धारा, तुझ्या मस्तकी गंगेच्या धारा भोलेनाथा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला महादेवा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला महादेवा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, डम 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 डमरूवाला शंकरा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला महादेवा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा भोलेनाथा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला महादेवा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला महादेवा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, डम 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 डमरूवाला शंकरा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला भोलेनाथा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला महादेवा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला.
मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिव शंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिव शंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिव शंभू नाव पाहिजे. भोलेनाथाची स्वारी आली, भोलेनाथाची स्वारी आली, आड मंदिरी कोकणगिरी, आड मंदिरी कोकणगिरी, दर्शन शंभूचे घेऊ चला, दर्शन शंभूचे घेऊ चला. शिवभक्ती केली पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. शिवभक्ती केली पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. पुष्कर तीर्थ शिंगणापुरी, पुष्कर तीर्थ शिंगणापुरी, भक्तांचा धोका दूर करी, भक्तांचा धोका दूर करी, पुण्य सारे घेऊ चला, पुण्य सारे घेऊ चला. इथं साऱ्यांना नाद पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. इथं साऱ्यांना नाद पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. अमृत सार त्याच्या दारी, अमृत सार त्याच्या दारी, सेवेला नंदी गण मोरी, सेवेला नंदी गण मोरी, गुणगान त्यांचं गाऊ चला, गुणगान त्यांचं गाऊ चला. त्याचा जयघोष केला पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. त्याचा जयघोष केला पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे.
बेल धोतरा वाहीन मी तुझ्या पिंडीला, सुखी ठेव शंभू माझ्या कुंकवाच्या धन्याला. बेल धोतरा वाहीन मी तुझ्या पिंडीला, सुखी ठेव शंभू माझ्या कुंकवाच्या धनीला. शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल. 12 ज्योतिर्लिंगाला मी जाईन, तुझ्या नावाचा जप मी करीन. 12 ज्योतिर्लिंगाला मी जाईन, तुझ्या नावाचा जप मी करीन. बेल धोतरा वाहीन मी तुझ्या पिंडीला, सुखी ठेव शंभू माझ्या कुंकवाच्या धनीला. शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल. दह्या दुधाची आंघोळ घालीन, अभिषेकाची पूजा मी मांडीन. दह्या दुधाची आंघोळ घालीन, अभिषेकाची पूजा मी मांडीन. बेल धोतरा वाहीन मी तुझ्या पिंडीला, सुखी ठेव शंभू माझ्या कुंकवाच्या धनीला. शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल. 16 सोमवार उपास मी करीन, शिवलीलामृत पठन करीन. 16 सोमवार उपास मी करीन, शिवलीलामृत पठन करीन. बेल धोतरा वाहीन मी तुझ्या पिंडीला, सुखी ठेव शंभू माझ्या कुंकवाच्या धनीला. शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल. देव्हाऱ्यात तुला मी पूजीन, चंद्रमौळी रूप तुझे मी पाहीन. देव्हाऱ्यात तुला मी पूजीन, चंद्रमौळी रूप तुझे मी पाहीन. बेल धोतरा वाहीन मी तुझ्या पिंडीला, सुखी ठेव शंभू माझ्या कुंकवाच्या धनीला. शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल. रुद्राक्षाच्या माळा मी घालीन, भाळी तुझ्या मी भस्म लावीन. रुद्राक्षाच्या माळा मी घालीन, भाळी तुझ्या मी भस्म लावीन. बेल धोतरा वाहीन मी तुझ्या पिंडीला, सुखी ठेव शंभू माझ्या कुंकवाच्या धनीला. शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल. हातामध्ये आरती मी घेईन, शंभू तुला मी आशीर्वाद मागेन.
हातामध्ये आरती मी घेईन, शंभू तुला मी आशीर्वाद मागेन. बेल धोतरा वाहीन मी तुझ्या पिंडीला, सुखी ठेव शंभू माझ्या कुंकवाच्या धनीला. शंभू शंभू बोल, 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 शंभू शंभू बोल. शंभू महादेवा तुला वंदिते वारंवार, शंभू महादेवा तुला वंदिते वारंवार. हिमालयाची कन्या करे तुझे 16 सोमवार, हिमालयाची कन्या करे तुझे 16 सोमवार. शंभू महादेवा तुला वंदिते वारंवार, हिमालयाची कन्या करे तुझे 16 सोमवार, हिमालयाची कन्या करे तुझे 16 सोमवार, हिमालयाची कन्या करे तुझे 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर बेलवाहिला कोवळा, महादेवाच्या पिंडीवर बेलवाहिला कोवळा. हिमालयाच्या कन्येन शंभू पाहिला सावळा, हिमालयाच्या कन्येन शंभू पाहिला सावळा. शंभू महादेवा तुला वंदिते वारंवार, हिमालयाची कन्या करे तुझे 16 सोमवार, हिमालयाची कन्या करे तुझे 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर वाहिले बेलाचे 3 पान, महादेवाच्या पिंडीवर वाहिले बेलाचे 3 पान. तन मन लावून पूजा केली गिरिजान, तन मन लावून पूजा केली जाण. शंभू महादेवा तुला वंदिते वारंवार. शंभू महादेवा तुला वंदिते वारंवार. हिमालयाची कन्या करे तुझे 16 सोमवार. हिमालयाची कन्या करे तुझे 16 सोमवार. महादेवाची पूजा पार्वती करते बसून. महादेवाची पूजा पार्वती करते बसून. अशी गिरी जाणार आली हिरव पातळ नेसून. अशी गिरी जाणार आली हिरव पातळ नेसून. शंभू महादेवा तुला वंदिते वारंवार. शंभू महादेवा तुला वंदिते वारंवार. हिमालयाची कन्या करे तुझे 16 सोमवार. हिमालयाची कन्या करे तुझे 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर बेलवाहिला ताजा ताजा. महादेवाच्या पिंडीवर बेलवाहिला ताजा ताजा. भोळा शंभू महादेव पार्वतीचा कैलाशीचा राजा. भोळा शंभू महादेव पार्वतीचा कैलाशीचा राजा. शंभू महादेवा तुला वंदिते वारंवार. शंभू महादेवा तुला वंदिते वारंवार. हिमालयाची कन्या करे तुझे 16 सोमवार. हिमालयाची कन्या करे तुझे 16 सोमवार. महादेवाची पूजा गिरिजान जाळला कापूर. महादेवाची पूजा गिरिजान जाळला कापूर. जाळला कापूर गेला कैलासाला धूर. जाळला कापूर गेला कैलासाला धूर. शंभू महादेवा तुला वंदिते वारंवार. शंभू महादेवा तुला वंदिते वारंवार. हिमालयाची कन्या करे तुझे 16 सोमवार.
हिमालयाची कन्या करे तुझे 16 सोमवार. हिमालयाची कन्या करे तुझे 16 सोमवार. धन्यवाद.